एक प्रश्न एक गुण. दहा मुलांना वीस किलोग्राम साखर तीस दिवस पुरते, तर एका मुलाला दोन किलोग्राम साखर किती दिवस पुरेल? बघा मित्रांनो, इथे काय दिलेलं आहे, दहा मुलांना वीस किलोग्राम. बघा पहिले आपण घेऊया दहा. हे काय मित्रांनो, मूल्य दिलेली आहे, ठीक आहे, मुलांना टोटल, ठीक आहे, ठीक आहे, टोटल विद्यार्थी किती आहे दहा, ठीक आहे. आणि साखर किती दिलेली आहे मित्रांनो, या दहा विद्यार्थ्यांसाठी साखर किती दिलेली आहे, वीस किलोग्राम दिलेली आहे, ठीक आहे. बघा लक्षात घ्या बरं, टोटल दहा विद्यार्थी आहे, दहा मुलांसाठी वीस किलो आहे. तर आपल्याला काय करायचं आहे याच्यातून मित्रांनो, दहा स्टुडंटसाठी म्हणजे दहा मुलांसाठी वीस आहे, तर आपल्याला एका स्टुडंटसाठीची साखर काढायची आहे. तर कसं काढावं लागेल मित्रांनो, बघा इथे दहा आहे, ठीक आहे, तर इथे एक येण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, या बाजूला काय करावं लागेल, एक येण्यासाठी याला दहाने भागावं लागेल. आता हे दहा दहा कटले तर उरणार काय मित्रांनो इथे एक, म्हणजेच काय झालं आता एका विद्यार्थ्यासाठी किंवा एका मुलासाठीची साखर भेटेल. इकडे दहाने जर भागलं तर इथे सुद्धा आपल्याला मित्रांनो कशाने भागावं लागेल, दहाने. सेमच प्रोसेस करावं लागेल ना, गणितामध्ये कसं आहे सेम गोष्ट करावं लागेल. इथे सुद्धा दहाने भागलं आणि इथे पण दहाने भागलं, तर हे दहा दहा कटले आणि एक उरले, कारण की आपल्याला एक पाहिजे होता म्हणून इथे दहाने भागलं, त्याच दहाने इथे सुद्धा भागलं. तर इथे काय झालं मित्रांनो, शून्य शून्य कटला दोन किलो. याचा अर्थ समजला का मित्रांनो काय आहे तर, आता एक जो विद्यार्थी आहे ना, एका विद्यार्थ्याला दोन किलो साखर लागते आणि ही किती दिवसांसाठी दिलेलं आहे एका विद्यार्थ्याला, बघा तीस दिवस दिवस पुरते दिलेलं आहे. दहा मुलांना वीस किलो साखर तीस दिवस पुरते, तर ही एका मुलाला दोन किलो साखर तीस दिवस पुरेल, कारण की आपण हे एका विद्यार्थ्यासाठीच काढलं पण तीसच दिवसांचं काढलंय. समजलं का मित्रांनो? तर काय विचारलंय, तर एका मुलाला बघा, एका मुलाला दोन किलोग्राम साखर, बघा एका मुलाला ही दोन किलोग्रामच उत्तर आलं आपलं, एका मुलाला दोन किलोग्राम साखर किती दिवस पुरेल मित्रांनो, तेच आलं की नाही डायरेक्ट तीस दिवस, कारण की आपण तीस दिवसांचंच काढलेलं आहे, आपण आपल्याला काही चेंज करायची गरजच नाही पडली. समजलं का मित्रांनो? तर उत्तर काय येणार आहे तीस दिवस, ऑप्शन डी.